श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनानिमित्त कुठलीही इच्छा असो, गुरुचरित्राचा हा अध्याय रोज वाचल्यास ती नक्की पूर्ण होईल. आजकाल प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या विवेचन अडकला आहे. वास्तुदोष, घरातील कटकटी, अशांतता, घरातील तसेच घराबाहेर समस्या यामुळे सगळे व्यस्त आहेत. या अडचणींमुळे आपली मानसिक आणि शारीरिक अशांतता भंग होत चालली आहे. आपल्या घरात नुसत्या कटकटी, भांडणे होत असेल, घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर या सगळ्या प्रकारच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी नक्की गुरुचरित्राचा अठरावा अध्यायाचे नित्यपठण घरी सुरू करा. या सर्व समस्यांचा ताबडतोब इलाज आहे. हा गुरुचरित्रातल्या अठरावा अध्याय. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय कसा वाचावा? मनोभावने आपण गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचे प्रकट दिनापर्यंत किंवा नित्य पठण केल्याने त्याचे फळ मिळतेच. पण नियम हे आपल्या मनोवृत्तीला एक सवय लावतात. श्री गुरु सर्व परीने आपल्या मदतीला येतात. त्यामुळे जर आपण ते नियमात केले तर नक्कीच आपण सर्व त्रासातून लवकर मुक्त होऊ शकतो. नित्यकर्मे आटपून गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचायला आहे. वाचण्यापूर्वी जर आपण गुरुस्मरण करून आपल्या गुरूंनी दिलेल्या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप केल्यास आपल्याला या वाचनाचे फळ मिळते. जर आपल्याला गुरु नसेल किंवा आपल्याजवळ कुठलाही मंत्र नसेल तर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्यानंतर गुरुचरित्राला नमन करून आपले दुःख बोलून दाखवून मग अठरावा अध्यायाचे अगदी मनापासून मनामध्ये श्रद्धा ठेवून वाचन सुरू करायचे आहे. आणि वाचन झाल्यानंतर श्री गुरूंना नमस्कार करून आपण बसलो त्या आसनाला पण नमस्कार करून उठायचे आहे. हा नित्यनेम असला पाहिजे. आपल्या जीवनात कितीही दुःख असेल, संकटे असतील, मनात अस्वस्थ असेल, भावनात्मकदृष्ट्या आपण कमजोर झालेले असाल, आपल्याला कुठेच काही मार्ग सापडत नसेल, ही जीवनाची वाट संपवून टाकावी या शेवटच्या टोकापर्यंत आपली मनस्थिती बनवून पाहत असेल तर नक्की अशा वेळेस श्री गुरुमूर्ती आपल्याला मार्ग दाखवतील. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.